Ambernathमध्ये टँकरनं दुचाकीस्वाराला चिरडल्याची घटना घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असून पोलिसांनी टँकर चालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. Ambernath पूर्वेतील लोकनगरी एचपी पेट्रोल पंपाच्या चौकात कटई badlapur राज्य महामार्गावर हा अपघात झाला. उल्हासनगरला राहणारा राहुल चव्हाण हा तरुण या महामार्गावरून जात असताना त्याचा अपघात झाला आणि तो टँकरच्या मागच्या चाकाखाली चिरडला गेला. हा अपघात इतका भीषण होता की राहुलच्या शरीराचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातानंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हायड्रोलिक क्रेनच्या साहाय्यानं टँकर उचलून चाकात फसलेला राहुलचा मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. हा अपघात नेमका कसा घडला आणि यात नेमकी कोणाची चूक आहे, या सगळ्याचा तपास आता पोलीस करत असून पोलिसांनी टँकर चालकाला टँकरसह ताब्यात घेतलंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.